तुझी की मंगळागौर. गौरी मंदी गौर बाई मंगळा गवर, गौरी मंदी गौर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया, आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया. फुलून आलंय अंगण बाई झिंगम्यान धरले रिंगण, फुलून आलंय अंगण बाई झिंगम्यान धरले रिंगण. मंगळागौरी एक पारंपरिक पूजा आणि या पारंपरिक पूजा आणि खेळांमध्ये आम्ही थोडं आधुनिकतेचं थोडंसं मीठ घेऊन आलो. चव कशी वाटली नक्की सांगा. घड्याळाच्या काटावर आजकालच्या बायकांची धावपळ ही नेहमीच चालू असते आणि त्यात जिम ही किती महत्वाची आहे पहा तर. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा मग कसरत करतो. जिम पोरी जिम, दोन टाइम जिम, ट्रेनर बसते हटून, पोरी धावतात पाठून, सर सर घाम मग येतो. ट्रेनरला टार्गेट आम्हीच देतो. या या ट्रेनर बाई, वजन हे आता उचलाया. एक बसली मोकळी, एक बसली मोकळी, तिला ओढू दे साखळी. घडो घडो या पोरींना, सगळ्यांनी केलंय डेरिंगा. लोणी बटर कर्ड, अगं तुझ्यावरच आता सगळा खर्च. या सगळ्या गडबडीत पाण्याचा वाटा फारच महत्वाचा आहे आणि आजकालच्या या टंचाईचा किती त्रास होतो तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, करा साठानी भरा वाटा ग भरा वाटा. केडीएमसीचा तोटा हा आमच्याच वाटा, काय करता आता? पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. श्रावण तर सुरू आहे, पण आमच्या स्वप्नात सुद्धा आम्ही स्वयंपाक करायचा सोडत नाही बाई. हा कोंबडा तरी कोणाचा आला? अक्का बाईचा कोंबडा, शिजी बाईचा कोंबडा, आला माझ्या दारी, केल्या खिडक्या बंद चारी, वाटला मसाला केला रस्सा, सगळ्यांनी खाल्ला.
सा सा स्वप्न गेले पडून, शचीबाई रुसली रुसून. कुकुप चिकू बाई कुकुप चिकू, कुकुप चिकू बाई कुकुप चिकू. नवीन लग्न झालेल्या नवरीच्या मनाची घालमेल आजही होती, माहेराची तळमळ आजही होती. पण कशी ती घागर घेऊन येते तेव्हा. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजवू दे. सहा वाजले का वाजले का, उठून काम आवरू दे. ऋण जुण त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. ऋण जुण त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली आईची आठवण सांग डबा भरला जरा, ऋण जुण त्या पाखरा. गवार मोडली ग मोडली ग, भाजी तेवढी टाकून घे. हिरव्या पालेभाज्या पालेभाज्या निवडल्या फ्रीजमध्ये ठेवून घे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. माझ्या माहेरा माऊली टिफिन घेऊन धावली, नेहमी काळजीने बोले, घरी लवकर ये तू जरा, ऋण जुण त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. मला माहेरी पाठवा जरा, बहिणींना भेटवा, मैत्रिणींना भेटू देते सगळ्या तिथल्या न्यूज जरा, ऋण जुण त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. मला पुसते छकुली, माझ्या दादाची बाहुली, आत्या गौराईचे पाय कधी पडतील आपल्या घरी, ऋण जुण त्या पाखरा. शोधू मायेचा घर झरा, माहेराला जवळ ठेवून सासर ही आपलं करा, ऋण जुण त्या पाखरा. गवर गौरी ग गौरी ग, दोन्ही घर सावरून घे. माहेरी आणि सासरी पण गवर अशीच नांदू दे. घागर घुमू दे दे, रामा पावा वाजवू दे. घर आणि ऑफिस सगळ्यांच्या जुळवाजुळवीत लेकरांच्या अभ्यासाचा आणि गणिताचा अभ्यास जरा जास्तच महत्त्वाचा वाटतो आणि त्यासाठी या आईचा किस किती पडतोय पहा तरी. किस बाय किस मीटिंग झाली fix, kiss by kiss meeting झाली फिक्स. आलंय बोर्ड, टीचर आहे गोड, नखरे सोड आणि अभ्यास जोड, बाई अभ्यास जोड. किस बाय किस आज कामवाली मिस, माझ्याने काम काही होईना, अभ्यासाचं लक्ष हिचं दिसेना. किस बाय किस आता सगळं झालंय मिक्स, घर आणि ऑफिस काही सुटेना, नजर हिची टीव्ही पासून हटेना. किस बाय किस आता डोक्याचा झाला किस, कोणताच उपाय आता भेटेना. नाचून घेते लिंक नाही तर तुटेल ना तुटेल ना. एक एक काम घरातलं पूर्ण होतं आणि हा अट्टहासच असतो. मग काय, चला कपडे धुवायचे, गोठडी उचला. गाठोड्यात बांधले कपडे ग कपडे, मशीनला लावायचे सगळे बाई सगळे. सासूबाईंचे पातळ आणि सासरेबुवांचे पदर, अक्काबाईंचा झगा आणि भावोजींचे सदर. धुवून घ्या स्वच्छ मग नाचायला मोकळे. धू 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 धू. आमच्या घुमाच्या या कामांच्या लिस्टमध्ये किती अडचणी येतात, तरी पण बिचारी मैत्रिणीसाठी नाचते. चला नाचायचं का घुम्या? नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या वाचा त्या क्लॉकचा अलार्म नाही झाला, उशीर झाला जायला. कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. या नळाला त्या नळाला पाणी नाही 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 आंघोळीचा पत्ता. कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. या पोळीचा त्या भाजीचा फोडणीचा घोळ झाला, डबा नाही झाला. कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. या ओढणीला या ड्रेसला घोडा लागतो घोडा, एसीचा मूड झाला, लाईट नाही आता. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग. नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली. ठेस लागली जाता जाता जोडवी खसकली, बाई माझी जोडवी खसकली. आ, नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली, नाचू किती नाचू किती कंबर लचकली, कंबर लचकली, कंबर लचकली. हुश, घरची कामं झाली, ऑफिसला पोहोचली, खुर्चीत बसली, पण मैत्रिणींची टोळी बोलवते पार्टीला. आता काय? खुर्चीत बसली, खुर्चीत बसली, बॉस बोलवतो, बॉस बोलवतो.
उठशील कशी? लेटर तो देतो, लेटर तो देतो.
खुर्चीत बसली, खुर्चीत बसली, मॅनेजर बोलवतो, मॅनेजर बोलवतो.
उठशील कशी? उठशील कशी? टार्गेट तो देतो, टार्गेट तो देतो.
खुर्चीत बसली, खुर्चीत बसली, एच आर बोलवतो,
उठशील कशी? उठशील कशी? मेमो तो देतो, मेमो तो देतो.
बोलवतो. खुर्चीत बसली, खुर्चीत बसली, अकाउंट बोलवतो.
उठशील कशी? उठशील कशी? मग आम्ही पळतो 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 पळतो.
पळणार नाही तर काय, पगाराचा प्रश्न आहे बाबा. ऑफिसमध्ये ऑफिसच्या या मोठ्या मोठ्या प्रोजेक्टची कामं कंप्लीट झाल्यामुळे आता काय, बॉसला मदत करायची आणि सगळं क्रेडिट सडू खुसट बॉस घेते. सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू, सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू. एवढ्या फाईल कशाला कशाला, नवीन प्रोजेक्ट मिळवायला मिळवायला. सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू, सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू. एक एक पेपर मिळवलाय मिळवलाय, कुणाला नाही ने कळवलाय कळवलाय. सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू, सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू, सडूबाई सडू आमची.
बॉस आहे सडू. पूर्ण केली मी फाईल फाईल, आयती कशी ही उभी राहील राहील. सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू. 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 घर आणि ऑफिस सगळं कमवायचं कमवायचं, क्रेडिट मात्र हिनेच वेगळं कमवायचं कमवायचं. सडूबाई सडू आमची बॉस आहे सडू. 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 सकाळच्या जबाबदाऱ्या सकाळच्या जबाबदाऱ्या तूच बंद केला असेल. नाही, ऑन आहे. हॅलो, ऑन आहे. हॅलो, आला वायर कट प्रॉब्लेम. सकाळच्या जबाबदाऱ्या संपल्या, ऑफिसची सगळी कामं झाली. ते वायरवर कोण बसलंय? उठा. हॅलो, हा, पाव में दम है. सकाळच्या जबाबदाऱ्या संपल्या, ऑफिसची सगळी कामं झाली, घरी जाऊन आता उरलेली कामं. चला दादा पळा. पळव रे आता ही बोट रे दादा, पळव रे आता ही बोट रे दादा. जेवणात आज गोडाधोडाचा केलाय वादा, जेवणात आज गोडाधोडाचा केलाय वादा. घरी लवकर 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 जायचंय मला, घरी लवकर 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 जायचंय मला. पाहुणे यायचे तर त्यांच्यासाठी स्वयंपाक करा. घरी लवकर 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 जायचंय मला. पळव रे आता ही बोट रे दादा, पळव रे आता ही बोट रे दादा. बोटीतून प्रवास करताना पाण्यात दिसली मासळी. बोटीतून प्रवास करताना पाण्यात दिसली मासळी. बघा बघा बघा, मासळी समुद्राची राणी, जीवनात हिच्या फक्त पाणीच ग, सळसळ करत पोहत असते, एवढीच तिची कहाणी ग. मासळी समुद्राची राणी ग, जाळ्यात अडकला हा एक मोठा मासा, जाळ्यात अडकला हा मोठा एक मासा. आजच्या काळात आपण बायका जिममध्ये जातो, वजन नियंत्रित आणतो, पण पूर्वीच्या काळी कुठे होती ही जिम आणि गरज पण नव्हती. फुगडीचे प्रकार इतके इतके होते की त्याच्यातच अंगयष्टीचा कार्यक्रम सोपस्कर केला जायचा आणि तो नित्यनियमाचाच एक भाग होता. तर चला पाहूया पारंपरिक फुगड्या. केरसुणी, बस फुगडी, दंड फुगडी, दीड फुगडी, फुल, हात फुगडी, फुलपाखरू, नकोल्या, लाटणं, तवा, माईक प्रॉब्लेम होतोय मला.
एका हाताची फुगडी. एकत्र एकत्र.
यायचं का कोणाला अजून? फुगड्या खेळायला यायचं का? त्यांनी तुमचा उखाणा नाही घेतला? उखाणा नाही घेतला?